नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी शरीरात जर उष्णता वाढली असेल तर ही घरच्या घरी कमी कशी करावी आणि या उष्णतेच्या त्रासापासून घरच्या घरी सुटका कशी करावी याविषयी उपाय घेऊन आले आहे. आपल्या शरीरात जर उष्णता वाढली असेल तर यामुळे आपल्याला खालील लक्षणे दिसतात, जसे शरीराचे तापमान वाढणे, थकवा जाणवणे, अशक्तपणा वाटणे आणि यामुळे अस्वस्थता निर्माण होऊन तोंडावर घाम फुटणे, तसेच डोकेदुखी, चक्कर येणे, घाम येणे, भूक न लागणे, त्वचेचा रंग जास्त काळवंडलेला दिसणे. तर अशी वेगवेगळी लक्षणे आपल्या शरीरात यामुळे दिसायला लागतात. तर शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी वेळोवेळी पाणी पिणे, स्वतःला जितके थंड ठेवता येईल तितक्या थंड वातावरणात राहणे, सूर्यप्रकाशात जाताना स्कार्फ, छत्री यांचा वापर करणे, तसेच काकडी, टरबूज, नारळाचे पाणी, पुदिना, ताक असे पदार्थ जे आहेत हे आहारामध्ये जास्तीत जास्त खावे. तसेच बाहेर पडताना त्वचेला सनस्क्रीनचा वापर करणे. असे जर तुम्ही करत गेलात तर यामुळे शरीरातील उष्णता जी आहे ही वाढणार नाही आणि शरीरात उष्णता जर जास्त वाढली तर यामुळे युरिनचे इन्फेक्शन देखील वाढतात. तर असो, तर यासाठी आपल्याला लागणार आहे धने. तर धने घेऊन याची घरीच न भाजता पावडर तयार करायची आहे. याप्रमाणे येथे मी अखंड धन्यांची पावडर तयार करून घेतली आहे. तर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला ही फक्त एक चमचा पावडर घ्यायची आहे व एका ग्लासमध्ये टाका. यामध्ये नॉर्मल जे माठातले पाणी आहे हे पाणी टाकायचे आहे आणि हो, फ्रीजमधील जे पाणी आहे हे पिणे देखील टाळायचे आहे, कारण फ्रीजमधील पाणी जे आहे ते आपल्याला प्यायला तर थंड लागते, परंतु हे शरीरात हीट तयार करते, कारण ते इलेक्ट्रिक हीटमुळे तयार झालेले असते. म्हणून फ्रीजमधील पाणी हे आपल्या शरीराकरता चांगले नसते. आणि दुसरे म्हणजे येथे मी सब्जीच्या बिया घेतल्या आहेत. या पाण्यामध्ये टाकल्या की पंधरा ते वीस मिनिटानंतर छान फुलून येतात, याचे जेल तयार होते. हे बघा, येथे मी पहिलेच आपल्याला दाखवण्यासाठी भिजून ठेवलेले होते. तर तयार झालेल्या या ज्या सब्जीच्या बिया आहेत या बिया दोन चमचे भरून यामध्ये टाकून द्या आणि तुम्ही हे सकाळी देखील टाकू शकतात किंवा रात्री टाकल्या तरी देखील चालेल.
आणि अर्ध्या लिंबूचे रस देखील यामध्ये पिळून घ्यायचे आहे. लिंबू देखील टॉप ऑक्सिजन फूड म्हणून ओळखला जातो. तसेच लिंबू हा आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त आहे. यामुळे शरीर थंड राहते. शरीरातील हीट कमी करण्यासाठी देखील लिंबू हा अत्यंत उपयुक्त ठरतो. आणि येथे मी पुदिन्याची पाने घेतली आहे. ही पाने मी प्रथम स्वच्छ धुवून उन्हामध्ये छान खणखणीत वाळवून घेतलेली आहेत. तर याप्रमाणे तुम्ही देखील करू शकता किंवा ताजी पाने मिळत असतील तर तुम्ही ताज्या पानांचा वापर केला तरी देखील चालेल. तर याप्रमाणे चार ते पाच पाने यामध्ये टाकून द्या. तर याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या व तयार झालेले मिश्रण रात्रभर असेच झाकून ठेवून द्यायचे आहे. हे झाकून ठेवून सकाळी सकाळी उपाशी पोटी हे पेय आपल्याला पिऊन घ्यायचे आहे. आणि हो, जर आपल्याला गोड आवडत असेल आणि हे पेय गोड हवे आहे तर याप्रमाणे मोठ्या खड्याची जी खडीसाखर मिळते या खडीसाखरेची पावडर तुम्ही यामध्ये टाकून पिऊ शकता. परंतु साखर किंवा गूळ किंवा दुसरा कुठलाही गोड पदार्थ यामध्ये टाकू नका. किंवा नॉर्मल जर उष्णतेचा त्रास असेल ना तरी देखील तुम्ही चॉकलेटप्रमाणे हा छोटासा तुकडा चघळून चघळून खाल्ला तरी देखील शरीरातील उष्णता जी आहे ही कमी होते. युरिनचे इन्फेक्शन देखील यामुळे निघून जातात, खोकल्याचा त्रास निघून जातो. इतकी छोटीशी दिसणारी खडीसाखर आपल्या शरीराकरता उपयुक्त ठरते. म्हणूनच येथे आपल्याला जर गोड हवे असेल तर या खडीसाखरेचाच वापर करायचा आहे. आणि हो, आता हे किती दिवस प्यावे? सात दिवस कंटिन्यू प्यायचे आहे आणि पुढे देखील अधूनमधून प्यायचे आहे. म्हणजे आपल्या शरीरात हीट तयार होणार नाही व उष्णतेचा त्रास देखील होणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच मिळेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.